हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 7 मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे विजया एकादशी. तर ही माघ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशी असते आणि त्यामुळे या एकादशीचं महत्त्व सुद्धा अधिकच आहे. भागवत एकादशीला विजया एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर सुख आणि सौभाग्याची प्राप्ती यासाठी एकादशीचं व्रत हे अतिशय महत्त्वाचं म्हटलं जातं. जी व्यक्ती या एकादशीचं व्रत अगदी भक्तिभावाने करते, त्यासोबतच भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करते, त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते. तर ही एकादशी जी आहे तर ती 2 दिवस असणार आहे, म्हणजे आज बुधवारी 6 तारखेला आणि उद्या गुरुवारी 7 तारखेला. तर या दोन दिवशी एकादशी असणार आहे आणि उदय तिथीनुसार या एकादशीचं व्रत जे आहे तर ते आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं आहे. उद्या गुरुवार आहे तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हे व्रत करायचं आहे. जे काही तुम्हाला उपाय करायचे आहेत किंवा सेवा उपासना करायची आहे तर ती तुम्हाला उद्या एकादशीच्या मुहूर्तावरती करायची आहे. त्यासोबतच उद्याच्या दिवशी ऋषीमुनी सुद्धा व्रत हे करत असतात. गुरुवारच्या दिवशी भागवत एकादशीचं व्रत जे आहे तर ते सर्वसामान्य, त्यासोबतच वारकरी संप्रदायामधील जे लोक असतात तर ते सुद्धा या दिवशी व्रत करत असतात. जर आपण या दिवशी काही उपाय केले तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि यासोबतच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे सुद्धा नांदत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे, त्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर माघ महिना हा अतिशय पुण्याचा महिना असा मानला जातो. या महिन्यामध्ये पवित्र गंगेवरती स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या महिन्यामध्ये एकदा तरी पवित्र गंगेवरती स्नान हे केलं जातं आणि त्यामुळे नक्कीच वाईट कर्मांचा आणि पापाचा नाश यामुळे होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर पवित्र गंगेवरती स्नान तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि मोक्ष सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. त्यासोबतच आता बघा, प्रत्येकालाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं हे शक्य नसतं. अशा वेळेला आपण आपल्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. थंड पाणी जर तुम्हाला घेता आलं तर ते तुम्ही आवर्जून घ्या, नसेल शक्य तर गरम पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल.
त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यामुळे आपलं शरीर शुद्धीकरण होतच आणि त्यासोबतच आपले अनेक प्रकारचे रोग सुद्धा दूर होतात. जर तुम्हाला काही त्वचा रोग असतील म्हणजे स्किन डिसीज असतील तर ते सुद्धा दूर होतात. त्यामुळे आपल्याला थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र हे टाकायचं आहे. त्यासोबतच आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह जो आहे तर तो स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला चिमूटभर हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यासोबतच तुळशीचं एक पान सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान हे तोडलं जात नाही, त्यामुळे आपल्याला पान जे आहे तर ते आजच तोडून ठेवायचं आहे. तर बघा, तुळशीचं पान आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती राहते आणि आपल्या जीवनातील सर्व वाईट कर्म, भोग, दारिद्र्य हे सुद्धा निघून जातं. माता लक्ष्मीची अखंड कृपा जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होते आणि त्यासोबतच आपल्याला जर काही स्किन डिसीज असतील म्हणजे त्वचारोग असतील तर ते सुद्धा आपले दूर होतात. त्यामुळे तुळशीचं जे पान आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तर उद्या गुरुवार आहे, त्यामुळे या दिवशी स्त्रियांनी आपले केस धुवायचे नसतात, कारण आपल्या पतीच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात आणि समृद्धी सुद्धा त्यामुळे नांदत नाही. त्यामुळे चुकून सुद्धा स्त्रियांनी या दिवशी आपले केस धुवायचे नाही आहेत. स्नान करत असताना आपल्या मनामध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील सर्व देवी देवतांची पंचोपचारे पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची, भगवान श्री हरिविष्णूंची आणि तुमच्या गुरूंची म्हणजे स्वामींची सुद्धा तुम्हाला पंचोपचारे अभिषेक घालून पूजा करायची आहे. त्यासोबतच भगवान श्री हरिविष्णूंना प्रिय असणाऱ्या वस्तू सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. जसं की त्यांना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहे, तुळशीच्या मंजुळा सुद्धा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचं फूल सुद्धा तुम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाचा नैवेद्य सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होईल. एखादी तुमच्या मनामध्ये जर नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल किंवा धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल, घर खरेदी करण्याबद्दलची इच्छा असेल, गाडी घेण्याबद्दलची इच्छा असेल, कोणत्याही प्रकारची तुमच्या मनामध्ये इच्छा असेल आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही बऱ्याच वेळेला कष्ट मेहनत करत असाल, प्रयत्न करत असाल आणि तरी सुद्धा जर तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, यश मिळत नसेल, तर अशा वेळेला तुम्ही जर काही उपाय केले तर तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळेल आणि त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. तर यासोबतच अशा पद्धतीने तुम्ही स्नान केल्याने तुमच्या अनेक प्रकारचे रोग, दोष, अडचणी, संकट, दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल आणि तुमचा प्रखर पितृदोष हा सुद्धा दूर होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.